नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. बांधवांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेली ही लग्न समारंभाची आचारसंहिता. मग लग्नाची आचारसंहिता होय, मग ही लग्नाची आचारसंहिता नेमकी काय आहे, लग्न सराईत नेमके काय बदल होणार आहेत आणि या निर्णयाचं स्वागत करायचे की टीका, बघा शेवटपर्यंत, कारण आता बदल आपल्यापासून सुरू होतोय. सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. आता 200 लोकात लग्न पार पाडा. मराठा समाजाची आचारसंहिता जाहीर, अंमलबजावणीसाठी 11 जणांची सुकाणू समिती. मराठा समाजाने विवाह समारंभासाठी आचारसंहिता जाहीर केली आहे. हुंडा घेऊ नका, देऊ नका, तसेच लग्नात डीजे व प्री वेडिंगला बंदी घालण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. विवाह सोहळा केवळ 100 ते 200 लोकांच्या उपस्थितीत पार पाडावा असं महत्त्वाचा निर्णय मराठा समाजाने घेतलेला आहे. आचारसंहितेचे पालन उत्कृष्टपणे करणाऱ्या 3 पालकांचा समाजातर्फे जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. तसेच आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यासाठी 11 जणांची सुकाणू समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. नगरमधील हॉटेल सुवर्णम प्राईड येथे बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाजाच्या बैठकीचं आयोजन NB Dhumal फाउंडेशनने केले होते. यावेळी माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत गाडे, अखिल भारतीय मराठा संघाचे सरचिटणीस संभाजी दहातोंडे, जिल्हाध्यक्ष सुरेश शिथापे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, जिजाऊ ब्रिगेडच्या राज्य कार्याध्यक्षा राजश्री शितोळे, पत्रकार किशोर मरकड, मराठा वधूवर सूचक मंडळाचे अशोक कुटे, माजी प्राचार्य खासेराव शितोळे, विठ्ठल गुंजाळ, CA Dnyaneshwar Kale आदींसह समाजातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तनपुरे महाराज म्हणाले की समाजाने अनिष्ट रूढींना तिलांजली द्यावी. समाजात बदल करण्यासाठी प्रत्येकानं प्रथम स्वतःहून बदल करावा. सर्वांनी एकत्र येऊन लग्न समारंभातील आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करावी. त्यासाठी तालुकावार समिती स्थापन करण्यात यावी. डॉक्टर निमसे लग्न सोहळ्याच्या म्हणाले, जनजागृती घेण्यासाठी कीर्तनकार प्रबोधनकारांनी पुढाकार घ्यावा. हुंडाबळी याचबरोबर समाजातील ग्रामीण मुलांच्या विवाहाचीही समस्या खूप मोठी आहे, यावर देखील गांभीर्यानं विचार करावा लागेल. प्रास्ताविक उद्योजक NB Dhumal यांनी केले आणि प्राध्यापक दशरथ खोसे यांनी आभार मानले. तर या मराठा समाजाने लग्न समारंभाच्या आचारसंहितेमध्ये काय सांगितलंय, तर छत्रपती शिवरायांची आरती लग्न समारंभातील बंद करा. सध्या अनेक लग्न समारंभात छत्रपती शिवरायांची आरती करण्याची प्रथा अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणावर रूढ होत आहे. ही प्रथा तत्काळ बंद करावी अशी मागणी CA Dnyaneshwar Kale यांनी या बैठकीच्या दरम्यान केली.
छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांचे दैवत आहेत. त्यांना देवत्व बहाल करू नये. स्वराज्याची निर्मिती करताना त्यांनी केलेला पराक्रम प्रेरणादायी आहे. त्यांची आरती कुणीही करू नये, नाहीतर काही वर्षांनी त्यांचा पराक्रम पुसला जाईल व त्यांना देवत्व बहाल केले जाईल. महाराजांची आरती कोणीही कुठेही लावू नये अथवा ऐकू नये अशी विनंतीही या बैठकीच्या दरम्यान काळे यांनी केली. मग लग्न समारंभाची मराठा समाजाने केलेली आचारसंहिता नेमकी कोणती आहे तर ती आपण पाहणार आहोत. 1. 100 ते 200 लोकांच्या उपस्थितीत लग्न सोहळा पार पाडावा. 2. डीजे नको, पारंपरिक वाद्य आणि लोककलावंतांना पसंती द्यावी. 3. प्री वेडिंग बंद करावे, केलेच तर ते समाजासमोर जाहीर दाखवू नये. 4. नवरा नवरीला हार घालताना वर उचलून घेऊ नये. 5. कर्ज काढून लग्नात खर्च करू नये. 6. नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घालावा. 7. लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनीच फेटे बांधावेत. 8. भेटवस्तूऐवजी पुस्तके, झाडांची रोपे किंवा रोख आहेर करावेत. 9. देखावा करू नये. लग्नात हुंडा देऊ घेऊ नये. 10. इच्छा असेल तर मुलीच्या नावावर FD करावी. 11. जेवणात 5 पेक्षा जास्त पदार्थ नकोत. 12. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करावी. 13. दशक्रिया विधी 5व्या दिवशी करावी. अशा पद्धतीनं मराठा समाजाने ही केलेली आचारसंहिता तुम्हाला कशी वाटते तर या व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. अनेक मराठा समाजाचे आदर्श अशी लग्न समारंभाची ही आचारसंहितेची माहिती आपल्यापर्यंत मी घेऊन आलो आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली तर कमेंटच्याद्वारे कळवा. आणि हो, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.